विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपनं नागपुरात महाजनसंपर्क अभियानाची सुरुवात केली आहे. या यात्रेमध्ये Nitin Gadkari सहभागी झालेत. या अभियानाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या कामाची माहिती देण्यात येते. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार येईल असा दावा देखील गडकरींनी केला आहे.
सर्व ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये महाजनसंपर्क अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि मी स्वतः आज मध्य नागपूरमधल्या या क्षेत्रामध्ये स्वतः या ठिकाणी पहिला पॉम्पलेट देऊन याची सुरुवात केली आहे. जे काही काम 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने केलं आणि maharashtra मध्ये पण जे कामं सुरू आहेत त्या सर्वाचा परिणाम जनतेमध्ये दिसून येतो आहे. या जनसंपर्क अभियानाच्या द्वारे लोकांना सगळ्या कामाची माहिती देण्याचा प्रयत्न कार्यकर्ते आणि आम्ही सगळे मिळून करतो आहे. यातून जनतेचा आशीर्वाद आणि शुभेच्छा आमच्या मागे आहेत आणि नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत आम्ही विजयी होऊ असा मला विश्वास आहे.
Zee 24 Taas.